वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
Breaking news. धुळे येथील चावरा इंग्लिश मीडियम स्कूल वलवाडी देवपूर येथे स्नेहसंमेलन व वार्षिक पारितोषिक वितरण सोहळा जल्लोषात संपन्न. चावरा इंग्लिश मीडियम स्कूल वलवाडी देवपूर धुळे येथे स्नेहसंमेलन व वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ अत्यंत उत्साहपूर्ण, शिस्तबद्ध व जल्लोषपूर्ण वातावरणात पार पडला. या भव्य कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी फादर अलेक्स सिमन के हे होते. यावेळी व्यासपीठावर फादर जॉय, फादर जोश, फादर जॉब, पालक शिक्षक संघाच्या चेअरपर्सन तृप्ती भांबरे, सहसचिव वैशाली सावंत, head boy master Devendra S Pawar, Chavra icon doctor Abhijit D Shukla तसेच National silver medalist in swimming master Ranveer Mali यांची विशेष उपस्थिती होती. दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात झाल्यानंतर गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा पार पडला. धुळे जिल्ह्यातून एस एस सी परीक्षेत प्रथम क्रमांक पटकावणारे मोहित खैरनार, द्वितीय क्रमांकाचे मानकरी मंदार देवरे, तृतीय क्रमांकाचे मनोज कुमार व सुहाणी चौधरी तसेच ज्युनियर केजीतील मानस बोरसे, रुची जैन, हसीन अन्सारी आदी विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक व विविध उपक्रमात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या चावरा स्कूलमधील सर्वच विद्यार्थ्यांचा यावेळी सन्मान करण्यात आला. यानंतर स्नेह संमेलनाला सुरुवात झाली. या स्नेह संमेलनाचे विशेष आकर्षण म्हणजे प्रत्येक नृत्य व गीत सादरीकरणात तब्बल शंभर पेक्षा अधिक विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग होता. इतक्या मोठ्या संख्येने विद्यार्थ्यांनी एकत्रितपणे सादर केलेली नृत्य व समूह गीतं पाहून उपस्थित पालक व नागरिक अचंबित झाले. शिस्त, तालमेल, समन्वय व सादरीकरणातील एकात्मता यामुळे कार्यक्रमाला वेगळीच उंची प्राप्त झाली. चिमुकल्या बालगोपालांपासून मोठ्या विद्यार्थ्यांपर्यंत सर्वांनी सादर केलेले दिमाखदार, बहारदार व रंगतदार सांस्कृतिक कार्यक्रम प्रेक्षकांच्या प्रेक्षकांच्या विशेष पसंतीस उतरले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून विद्या Beautiful words from the Book of Songs, "How good and pleasant it is when we walk together in the spirit of unity." हीच खरी सिनर्जी आहे, एकत्र चालण्याची, समर्पणाची आणि ऐक्याची भावना. या उल्लेखनीय उपक्रमासाठी आम्ही आदरणीय प्राचार्य महोदय, महोदया, फादर, शिक्षकवृंद व सर्व सहकाऱ्यांचे मनपूर्वक ॲप्रिसिएशन करतो. आपल्या दूरदृष्टीतून, कठोर परिश्रमातून आणि नाविन्यपूर्ण विचारातून शाळेत नवी ऊर्जा निर्माण झाली आहे. अँटोनी पंजीकरण, प्राचार्य, चावरा इंटरनॅशनल स्कूल, जळगाव हे विशेष उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शिक्षणाबरोबरच कला, क्रीडा व सांस्कृतिक उपक्रमांचे महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, शिक्षिका भगिनी व विद्यार्थ्यांनी अथक परिश्रम घेतले. चावरा इंग्लिश मीडियम स्कूलच्या संकुलात आकर्षक सजावट, विविध प्रकारचे स्टॉल्स, भव्य दिव्य मंडप व झगमगती रोषणाईमुळे परिसर अत्यंत देखणा दिसत होता.
ख्रिसमसच्या पार्श्वभूमीवर करण्यात आलेली विशेष सजावट व रोषणाई संपूर्ण संकुलाला विलोभनीय रूप देत होती. या भव्य कार्यक्रमास पालक, तरुण युवक, युवती, विद्यार्थ्यांचे नातेवाईक व धुळे शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिक्षण, संस्कार, शिस्त व सांस्कृतिक एकात्मतेचा सुंदर संगम साधणारा हा स्नेहसंमेलन व वार्षिक पारितोषिक वितरण सोहळा उपस्थितांच्या स्मरणात दीर्घकाळ राहणारा ठरला. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रवींद्र दादा, धुळे.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.